नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आता दोन दिवस सुट्टी आहेत, म्हणजे शनिवार रविवार आहे आणि काही मेंबर्सने क्वेश्चन केले होते आपल्या व्हिडिओजमध्ये की मॅम म्युच्युअल फंड आणि जे आपलं Moving Average Indicator असतं त्याच्याबद्दल सांगा. ठीक आहे, तर आज आपण जे बघणार आहोत मूव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटरवर बघणार आहोत. आजचा video specially moving average indicator आपल्या ट्रेडिंगमध्ये इंट्राडे स्विंगमध्ये कसं वापरायचंय आणि सगळ्यात महत्वाचं मूव्हिंग ॲव्हरेज नेमकं काय आहे, कसं लावायचं, कसं वापरायचं, सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. ठीक आहे, जो व्हिडिओ आहे तो माहितीपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तुम्हाला तर लाईक शेअर सुद्धा नक्की करा. ठीक आहे, सो जाऊया आपण चार्टवर आणि सगळ्यात महत्वाचं आपण बघूया Moving Average Indicator काय आहे. ठीक आहे, इंडिकेटर जे आपल्याला मार्केटचा ट्रेंड सांगतं की मार्केट अपसाइड मध्ये आहे, अप ट्रेंड मध्ये आहे, मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये आहे किंवा मार्केट साइडवेज मध्ये आहे. आणि इंडिकेटर इंडिकेशन देण्याचं काम करतं. जसं आपल्या गाडीचं इंडिकेटर आपल्याला दिशा दाखवत असते तसंच हे इंडिकेटर सुद्धा सेमच काम करतं. बट याच्यामध्ये moving average indicator highly use होणारं इंडिकेटर आहे जे स्विंग मध्ये म्हणजे मोस्टली हाय टाइम फ्रेमवर जास्त यूज केलं जातं आणि इफेक्टिव्ह सुद्धा आहे. ठीक आहे, कारण याच्यामध्ये प्राइस वर इंडिकेटर आहे. मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजेच प्राइसची ॲव्हरेज प्राइस, त्याची लाईन तयार होते आणि ती आपल्याला दिसत असते. सो सगळ्यात आधी काय करायचं, तुम्ही कोणताही चार्ट यूज करत असाल, हा ट्रेडिंग व्ह्यूवरचा चार्ट आहे, I T I stock मध्ये चार्ट आहे, इंडिकेटर्स मध्ये वरी जायचंय, वरी आपल्याला दिसेल. तुम्ही झिरोधा मध्ये वापरत असाल तिथे इंडिकेटरचं ऑप्शन वरच्या लाईन मध्ये येतं, चेक करू शकता. तिथे टाकायचं मूव्हिंग ॲव्हरेज, नाव टाकायचंय, त्याच्या पुढे दोन मूव्हिंग ॲव्हरेज स्पेशली दिसतात, एक सिंपल मूव्हिंग ॲव्हरेज, एक एक्सपोनेन्शियल. यात आपण बेस्ट इफेक्टसाठी एक्सपोनेन्शियल म्हणजे ईएमए वापरू शकता किंवा सिंपल वे वापरू शकता. दोन्हीमध्ये अगदी जास्त मोठा फरक कोणताही नाहीये. सो सिंपल मूव्हिंग ॲव्हरेज वापरलं तरीही चालेल. सो याच्यावर मी क्लिक केलं, त्यानंतर बघा इथे आपल्याला एक लाईन दिसते, तुम्हाला याच्यामध्ये दिसत नसेल, त्याच्या सेटिंग मध्ये जाऊया. इथे गेल्याच्या नंतर स्टॉकच्या खाली एस एम ए लिहिलेलं आहे. सो मूव्हिंग ॲव्हरेज याच्या सेटिंग वर क्लिक करूया. सेटिंग वर क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपण याचा कलर डार्क करून घेऊया. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला लाईन ती दिसेल. आणि मूव्हिंग ॲव्हरेज मध्ये एक लेंथ असते जी आपण चेंज करू शकतो. लेंथ याचा अर्थ असा आहे की इथे जे नाईन लिहिलंय याचा अर्थ नऊ कॅन्डलच्या प्राइसचं ॲव्हरेज होणं. ठीक आहे, आता हे नेमकं आपण किती टाकायचं, किती वापरायचं, तर इंट्राडे साठी एक माझ्या याच्यानुसार, ठीक आहे, मी जे यूज करते ते नाईन मूव्हिंग ॲव्हरेज यूज करते इंट्राडे साठी. ठीक आहे, स्विंग साठी ट्वेंटी यूज करत असते आणि एक इन्व्हेस्टमेंट पर्पज म्हणा, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी फिफ्टी यूज करते. ठीक आहे, आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी हंड्रेड यूज करते.
आणि लॉंग टर्मसाठी टू हंड्रेड पण यूज केलं जातं. यामध्ये आपण इंट्राडे साठी नऊ वर बघा, तुम्हाला स्विंग ट्रेड करायचे तर ट्वेंटी वर आपण सिम्पली इफेक्टिव्ह ठरेल यूज करू शकता. सो हे नोटही करून घेऊ शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही स्टडी करू शकता. सो नऊ मुव्हिंग ॲव्हरेज इथे लावलेलं आहे आणि ओके केलं. आता बघा आपल्याला दिसते लाईन, राईट. सो या याच्यामध्ये हे जे मुव्हिंग ॲव्हरेज आहे इंट्राडे मध्ये जास्त आपल्याला चांगल्या प्रकारे मुवमेंट देतं, नाईन मुव्हिंग ॲव्हरेज, आणि आपल्याला स्विंगसाठी आपण इथे ट्वेंटी टाकणार. ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेज ही आपल्याला वन डे टाइम फ्रेमवर आपण चार्ट बघायचा आहे. या लाईनच्या वर जर तो स्टॉक सस्टेन होत असेल तर तो अपट्रेंड मध्ये आहे आणि या लाईनच्या खाली जर स्टॉक निघाला तर तो डाऊन ट्रेंड मध्ये आहे हे सांगण्याचं काम करतं. सो जर तुम्हाला एखाद्या स्टॉकचा ट्रेंड समजायचा असेल तर तुम्ही या मुव्हिंग ॲव्हरेजचा नक्की वापर करू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला याच्यावर सेपरेट स्ट्रॅटेजी पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली जास्तीत जास्त कमेंट करा, मग त्याच्यावर तुम्हाला इंट्राडेच्या स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ सुद्धा आपण घेऊन येऊया. आणि आपले हे जे स्टॉक्स आहेत, मार्केटचे अपडेट आहेत, हे पाहिजे असल्यास आपल्या फ्री फ्री टेलिग्रामवर तुम्ही कनेक्ट राहू शकता आपल्यासोबत. आपले सगळे अपडेट तुम्हाला मिळतील, स्टॉक्स तर मिळतीलच, पण बाकीचेही मार्केट अपडेट्स तुम्हाला मिळतील. सो नक्की फ्री टेलिग्राम सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, सो मुव्हिंग ॲव्हरेजवर अजून स्ट्रॅटेजी व्हिडिओ पाहिजे असेल तर मुव्हिंग ॲव्हरेज स्ट्रॅटेजी अशी कमेंट जर तुम्ही टाकलात तर लवकरच त्याच्यावरही आपण व्हिडिओ घेऊन येऊ. सो इथून सेटिंग चेंज करायची आहे आणि कशासाठी, कोणत्या ट्रेडिंगसाठी कोणती सेटिंग बघायचे, त्याची लेंथ काय वापरायचे हे आपण डिस्कस केलं. सो इंट्राडेसाठी नाईन मुव्हिंग ॲव्हरेज, स्विंगसाठी ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेज. जेव्हा या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरी स्टॉक निघत असतो तेव्हा तो अपट्रेंड मध्ये असतो आणि जेव्हा स्टॉक याच्या खाली असतो तेव्हा तो डाऊन ट्रेंड मध्ये असतो. हा स्टॉक जर आपण बघितलं तर याच्या वरी असताना त्याच्या चांगली मुव्हमेंट झाली, इथे तो साईडवेज राहिला, सो तिथेच खेळत होता. याच्या वरी निघाल्याच्या नंतर स्टॉक वरी गेला. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्याच लाईनच्या खाली जर आपण पाहिलं तर याच्या वरी जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत वर गेला आणि ह्याच लाईनला स्टॉक जो आहे तो सपोर्टचंही काम करत असतो, सपोर्ट घेण्याचं. सो याच्यावर डिटेल व्हिडिओ सेपरेट होईल, एका व्हिडिओमध्ये म्हटलं तर मोठा व्हिडिओ होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे मुव्हिंग ॲव्हरेज कसं लावायचं पाहिलं, समजलं असेल तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेज मध्ये लेंथ काय यूज करायची हे डिस्कस केलं, याच्यात सगळं सांगितलंय. ज्यांना थोडंफार नॉलेज आहे चार्टचं त्यांनी समजले असतील त्याचा यूज कसा करायचा. तुम्हाला अजून समजलं नसेल कमेंट करा, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण याची सेपरेट स्ट्रॅटेजी घेऊन येऊया. ठीक आहे, सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.